भंडाऱ्यातील वैनगंगा नदीनं धोका पातळी ओलांडल्यानं गोसीखुर्द धरणाचे 33 दरवाजे उघडण्यात आले. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं खमारी गावाजवळचा छोटा पूल पाण्याखाली गेला आहे. जवळपास 25 गावांचा संपर्क तुटला आहे. दरम्यान काही नागरिक जीव धोक्यात घालून पाण्यातून प्रवास करतानाही दिसून आले. दरम्यान तिथे भंडाऱ्यातील शाळांना सुटी जाहीर करण्यात आलेली आहे. वैनगंगा नदीनं धोका पातळी ओलांडल्यानं इथं गोसीखुर्द धरणाचे 33 दरवाजे उघडण्यात आलेत. गावाला पुराचा वेढा आणि गर्भवतीला प्रसूतीच्या कळा अशी चित्र भंडाऱ्यातील बोथली गावातला प्रकार बघायला मिळाला. एका गर्भवतीला इथं प्रसूती कळा जाणवू लागल्या. त्यानंतर तिला रुग्णालयापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासनानं ही धावपळ उडाली. तहसीलदार वैभव पवार यांनी जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधून बोटीची व्यवस्था केली. अखेर 7 तासानंतर बोट त्या ठिकाणी आली आणि प्रशासनानं गर्भवतीला रुग्णालयात दाखल करत शेवटी सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला.